सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. श्रोते हो, आपल्या लक्षात आलेच असेल की मी ज्या प्रकारे व्हिडिओची सुरुवात केली आहे त्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यातील संपूर्ण सणवार. आणि हो श्रोते हो, आपल्याला माहितीच आहे की ऑक्टोबर महिन्यात 2024 या वर्षी आलेले आहे नवरात्र. हो श्रोते हो, नवरात्राविषयीची संपूर्ण माहिती, कधी घटस्थापना होणार आहे, दसरा कधी आहे, कोजागिरी पौर्णिमा कधी आहे आणि ऑक्टोबर महिन्यातच दिवाळी आहे का, याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला अगदी हात जोडून विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करत चला, आपल्याला पैसे एक्स्ट्रा द्यायचे नाही आहेत. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला आणि नातलगांना शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज येतील, लाईक्स येतील आणि मला देखील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. चला सुरुवात करत आहे 1 ऑक्टोबरपासून. 1 ऑक्टोबर हा दिवस सुरू होत आहे मंगळवार या दिवसापासून आणि चतुर्दशी श्राद्ध या दिवशी असणार आहे पितृपक्षातील. त्यानंतर 2 ऑक्टोबरला <coughs> भाद्रपद अमावस्या असणार आहे. महात्मा गांधींची जयंती आहे, लाल बहादूर शास्त्रींची देखील या दिवशी जयंती आहे आणि सर्व पितृ दर्श अमावस्या बुधवारच्या दिवशी असणार आहे. अमावस्याविषयीचे जे सर्व पितृ अमावस्याविषयीचे जे व्हिडिओज असणार आहेत ते आपल्याला वेळच्या वेळेला येतील, कदाचित त्याच्या आधीही येतील, त्यामुळे लक्षात ठेवा सर्व पितृ अमावस्या जी असणार आहे ती 2 ऑक्टोबरला बुधवारच्या दिवशी असणार आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओत देईलच. 3 तारखेला आहे नवरात्र घटस्थापना. या दिवशी शारदीय नवरात्र आरंभ होत आहे, अश्विन मास आरंभ होत आहे. रेणुका देवीचा नवरात्र उत्सव माहूरगडावर देखील मोठ्या उत्साहात सुरू होणार आहे. सर्व ठिकाणी हा शारदीय नवरात्र अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि हा दिवस आहे गुरुवारचा दिवस. त्यानंतरचे जे दिवस आहेत ते पाहू शकता आपण की 6 तारखेला विनायक चतुर्थी आहे, नंतर 7 तारखेला आलेली आहे ललिता पंचमी जी सोमवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर 9 तारखेला आहे सरस्वती आवाहन, तसेच 10 तारखेला सरस्वती पूजन आहे, महालक्ष्मी पूजन आहे. त्यानंतर पाहू शकताय आपण 11 ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी दुर्गाष्टमी असणार आहे, तसेच महानवमीचा देखील उपवास असणार आहे. 12 तारखेला आहे दसरा. हो श्रोते हो, आपण जसे की पाहत आहोत की विजय मुहूर्त जो आहे दसऱ्याचा तो दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत असणार आहे. विजयादशमी म्हणजेच दसरा या दिवशी असणार आहे 22 ऑक्टोबरला, शनिवारच्या दिवशी 22 ऑक्टोबरला. लक्षात घ्या, शनिवारचा दिवस हा अतिशय या वर्षातला खास दिवस असणार आहे, कारण या दिवशी आहे दसरा. त्यानंतर आपण पाहू शकताय की 14 तारखेला ऑक्टोबर महिन्यातील पहिली एकादश आलेली आहे, ती म्हणजे भागवत एकादशी. भागवत एकादशीनंतर आपण पाहू शकता की 15 ऑक्टोबरला जागतिक अंध दिन साजरा करण्यात येणार आहे. कोजागिरी पौर्णिमा जी आहे ती 16 ऑक्टोबरला असणार आहे, बुधवारच्या दिवशी. शरद पौर्णिमा देखील या कोजागिरी पौर्णिमेला म्हणले जाते. त्यानंतर आपण पाहू शकताय की 17 तारखेला महर्षी वाल्मिक जयंती असणार आहे. तसेच पौर्णिमेची समाप्ती देखील 17 तारखेला गुरुवारच्या दिवशी होणार आहे. त्यानंतर 19 तारखेला नागजी महाराज पुण्यतिथी वर्धा येथे शनिवारी पार पडणार आहे उत्साहामध्ये. 20 तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. चंद्रोदय जो आहे तो 8:30 वाजताच्या जवळपास असणार आहे. त्यानंतर 21 तारखेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तसेच लाला महाराजांची पुण्यतिथी, अंबुजी महाराजांची पुण्यतिथी, तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी मोझरी येथे देखील साजरी केली जाईल. त्यानंतर आपण पाहू शकताय की 23 तारखेला सूर्याचा स्वाती नक्षत्र प्रवेश होणार आहे. वाहन जे आहे ते कोल्हा असणार आहे. 24 तारखेला गुरुपुष्यामृत योग सकाळी 6 वाजून 38 पासून दुसऱ्या दिवशी सकाळी 6:38 पर्यंत असणार आहे. 25 तारखेला चक्रपाणी प्रभू जयंती असणार आहे. महानुभवीय पंथांचा हा दिवस असणार आहे, शुक्रवारचा दिवस. <coughs> त्यानंतर आपण पाहू शकताय की 28 तारखेला ऑक्टोबर महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे, रमा एकादशी, आणि या दिवशी आहे वसुबारस. हो श्रोते हो, ऑक्टोबर महिन्याच्या 28 तारखेला वसुबारस असून 29 तारखेला यमदीपदान असणार आहे, धन्वंतरी जयंती असणार आहे. धनत्रयोदशीचा दिवस हा मंगळवारचा दिवस आहे. पण श्रोते, अगदी छोटीशी खंत आहे की ऑक्टोबर महिन्यात यावेळेस दिवाळी आलेली नाहीये. लक्ष्मीपूजन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे नोव्हेंबर महिन्याच्या 1 किंवा 2 तारखेला. तर त्याविषयीचा आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत नोव्हेंबर महिन्याचा, त्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर भाऊबीज लक्ष्मीपूजनाविषयीची माहिती सांगणार आहे. पण ऑक्टोबर महिन्यात आपल्याला फक्त धनत्रयोदशी आणि नरक चतुर्दशी हे दोनच दिवस पाहायला मिळणार आहेत. अमावस्याचा प्रारंभ जो आहे तो दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपासून होणार आहे. त्यामुळे जे काही शंका आहेत आपल्या मनामध्ये, दिवाळी नेमकी कधी साजरी करायची आहे, तर त्याविषयीचा खास व्हिडिओ असणार आहे पुढचा नोव्हेंबर 2024चा. तर श्रोते हो, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये दिवाळीची सर्व माहिती घेऊन. धन्यवाद.